तर महाराजांच्या दृष्टीला एक गड पडला, त्याचे नाव रायरीगड. रायरीगड हा कोकणपट्टीजवळचा एक मोठा गड. मोहिमांवर येत जात असताना शिवाजी महाराजांनी तो अनेकदा दुरूनही पाहिला होता. पण ते जेव्हा प्रत्यक्ष गडावर गेले तेव्हा त्यांना तो गड आणि एकूण परिसर अतिशय आवडला. कोकण म्हणजे समुद्रकिनारा, आजूबाजूला घाटांचे रस्ते, पावसाची तर चिंताच नाही. पण सगळ्याहूनही महाराजांच्या नजरेत भरली ती रायगडाची उंची. हा गड चढायला अतिशय कठीण आणि उंच होता. शत्रूला तिथे येणे सहजासहजी शक्यच नव्हते. रायरीगड पाहून शिवाजी महाराज इतके भारावून गेले की त्यांनी याच गडावर आपला मुख्य दरबार स्थापन करण्याचे ठरवले. रायरी गडाचे नवे नाव रायगड असे ठेवले. पुढे खूप वर्षांनी रायगड ही शिवाजी महाराजांची राजधानी झाली. इकडे आदिलशाहीत दिवसेंदिवस अस्वस्थता वाढत होती. शिवाजी महाराजांचे एक एक पराक्रम कानी पडत असल्यामुळे आदिलशाहीची झोपच उडाली होती. आदिलशाहीचा बलाढ्य सरदार अफजल खान शिवाजी महाराजांवर चाल करून येण्यास निघाला. पण त्याआधी अफजल खानाने एक विश्वासघातकी कृत्य केले. कर्नाटकात कनकगिरीच्या मोहिमेवर असताना त्याने शिवाजी महाराजांचे थोरले भाऊ संभाजी यांना कपटाने ठार मारले. इकडे दक्षिण प्रांतात शिवाजी महाराजांनी स्वराज्याचे कार्य हाती घेतले होते. त्याचा सूड अफजल खानाने उगवला. त्याने संभाजीला बेसावध क्षणी ठार केले. ही दुःखद वार्ता शिवाजी महाराजांना कळाली तेव्हा त्यांच्या दुःखाला पारावारच उरला नाही. जिजाबाईंनी तर टाहोच फोडला. आपल्या या थोरल्या मुलावर जिजाबाईंचे अतिशय प्रेम होते. त्या संभाजीला लाडाने शंभूबाळ असे म्हणत. फक्त 30 वर्षे वयाच्या संभाजीला अफजल खानाने निर्दयीपणाने मारले. खरे म्हणजे संभाजी आणि शिवाजी हे सख्खे भाऊ, पण त्यांना एकमेकांचा प्रत्यक्ष सहवास अगदीच कमी लाभला होता. संभाजी कर्नाटकात तर शिवाजी महाराष्ट्रात असल्यामुळे दोघांच्या फार भेटी होत नसत, पण तरीही त्या दोघांचे एकमेकांवर अकृत्रिम प्रेम होते. संभाजी शहाजी राजांच्या बरोबर कर्नाटकात बंगळूर येथे राहत होता. आपल्या मोठ्या भावाच्या मृत्यूने शिवाजी महाराज अतिशय दुःखी झाले आणि संतापले. आता त्यांच्या डोळ्यासमोर एकच लक्ष होते, अफजल खानाचा वध. यानंतर 1-2 वर्षांनी सईबाईंना मुलगा झाला. जिजाबाईंच्या मनात संभाजींच्या मृत्यूचे दुःख अद्यापही ताजे होते. त्याची आठवण म्हणून त्यांनी आपल्या या नातवाचे नाव संभाजी असे ठेवले. शिवाजी महाराजांचा पुत्र संभाजी, त्यालाही सर्वजण शंभूबाळ, शंभूराजे असेच म्हणू लागले. संभाजीचा जन्म झाला, पण हे बाळंतपण मात्र सईबाईंना अजिबात मानवले नाही. संभाजींच्या जन्मानंतर सईबाई दिवसेंदिवस अधिकच अशक्त दिसू लागल्या. त्या सतत आजारी पडू लागल्या आणि त्यांचा आजार वाढतच गेला. त्यांना अंथरुणातून उठणेही अशक्य झाले.
एकीकडे शिवाजी महाराज अहोरात्र स्वराज्यात आणि मोहिमेत गुंतलेले, दुसरीकडे सईबाईंचा असाध्य असा आजार आणि नुकताच जन्मलेला संभाजी. या स्थितीतही महाराजांनी आपल्या मोहिमांनाच अधिक प्राधान्य दिले. कौटुंबिक चिंता मनाच्या खोल कप्प्यात दडवून ठेवल्या. संभाजीच्या जन्मानंतर काहीच दिवसात त्यांनी कोंढाणा किल्ला परत जिंकला. रायगडाचे काम सुरू होतेच. जावळीच्या खोऱ्याजवळ महाबळेश्वर गावी प्रतापगड नावाचा एक नवा गड उभारण्यात आला. गडाची बांधकामे, त्यांची डागडुजी आणि राज्यकारभारातील रोजची कामे यांना अजिबात उसंत नव्हती. मधल्या काळात शिवाजी महाराजांनी आणखी एक मोहीम फत्ते केली. त्यांनी कल्याण भिवंडी प्रांत जिंकून ताब्यात घेतले. त्यातून खूप मोठा खजिना मिळाला. पण या मोहिमेतील एक प्रसंग मात्र सर्वांच्याच मनावर कायमचा कोरला गेला. या प्रसंगामुळे जनतेच्या मनात शिवाजी महाराजांच्या विषयीचा आदर द्विगुणित झाला. या मोहिमेत शिवाजी महाराजांच्या मावळ्यांनी कल्याणचा सुभेदार मुल्ला अहमद, त्याचे सरदार यांना पकडले. पण त्यांनी मुल्ला अहमदच्या सुनेलाही कैद केले आणि शिवाजी महाराजांपुढे हजर केले. हे कळताच शिवाजी महाराज कमालीचे संतापले. त्यांनी आपले साथीदार आबाजी महादेव, दादाजी कृष्ण आणि सखो कृष्ण लोहकरे यांना धारेवर धरले. महाराज त्यांना म्हणाले, तुम्ही मराठा साम्राज्याचे सरदार म्हणवता. कल्याण भिवंडी जिंकली ह्यात तुमचा पराक्रम होता, त्याबद्दल आम्ही तुमचा सन्मानच करतो. पण हा पराक्रम करताना शत्रूच्या स्त्रीला अटक करणे हे आपल्या तत्वात बसत नाही, ह्याचा तुम्हाला विसर कसा पडला? परस्त्री, मग ती शत्रूच्या गोटातली का असेना, आम्हाला कायम माते समानच आहे, याची तुम्हाला जाणीव नाही काय? एवढे बोलून शिवाजी महाराजांनी कल्याणच्या सुभेदाराच्या सुनेला सन्मानाने दरबारात बोलवले. साक्षात स्वर्गातील अप्सरांनाही लाजवेल असे लावण्य रूप त्या सुनेला लाभले होते. खुद्द शिवाजी महाराजही ते सुंदर रूप पाहतच राहिले. इतकी सुंदर स्त्री त्यांनी आणि त्यांच्या दरबारातील माणसांनी याआधी कधीही पाहिली नव्हती. महाराज आणि अवघा दरबार ते स्वर्गीय सौंदर्य स्तब्ध होऊन पाहतच राहिला. काही जणांच्या मनात त्या सुंदर स्त्रीविषयी वासनाही निर्माण झाली. शत्रूच्या स्त्रिया पळवून त्यांना आपली दासी बटीक बनवणे हा तर मुघलांचाच काय, पण इतर राजांचाही रिवाजच होता. पण शिवाजी महाराजांनी मात्र त्या सुभेदाराच्या सुनेला साडी चोळी आहेर म्हणून दिली आणि तिला तिच्या राज्यात सन्मानपूर्वक परत पाठवून दिले. शिवाजी महाराजांचे ते चारित्र्यसंपन्न वर्तन पाहून दरबारातील प्रत्येक सैनिक गहिवरला. इतकेच काय, पण प्रत्यक्ष कल्याणचा सुभेदार मुल्ला अहमद आणि त्याच्या मुलाच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. त्या दोघांनीही शिवाजी महाराजांना कृतज्ञपणे लवून मुजरा केला. आदर्श राजा कसा असतो हे शिवाजी महाराज आपल्या वागणुकीतून वारंवार दाखवून देत असत.
कल्याण प्रांताजवळच माहुली नावाचा गड होता. हा गड निजामशाहीच्या आधिपत्याखाली होता. शिवाजी महाराजांनी माहुलीवर स्वारी करून तो गड जिंकून घेतला. या विजयामुळे आता स्वराज्याच्या सीमा खूपच वाढल्या होत्या. शिवाजी महाराजांकडे आता सुमारे 10,000 घोडेस्वार आणि तेवढेच पायदळ होते. त्यांच्या सैन्याची एकूण संख्या 20,000च्याही पुढे गेली होती. हाताशी खूप गडकिल्ले आले होते. संपत्ती, खजिना यांचाही कुठे तुटवडा नव्हता. हातात घेतलेली प्रत्येक मोहीम यशस्वीच होत होती. आता शिवाजी महाराजांना चिंता होती ती दोन गोष्टींची. एक म्हणजे सईबाईंची ढासळलेली प्रकृती आणि दुसरी म्हणजे अफजल खान. इकडे विजापूरच्या आदिलशहाचा सुलतान महम्मद आदिलशहा याचा मृत्यू झाल्यामुळे विजापूरचा कारभार आदिलशहाची बेगम बडी साहेबीण हिच्या ताब्यात गेला. हातात कारभार आल्याबरोबर बेगम साहेबांनी शहाजी राजांना बोलावणे पाठवले आणि त्यांना स्पष्ट सुनावले की दक्षिण प्रांतात तुमच्या पुत्राचे जे उद्योग चालू आहेत त्याला आवरा, अन्यथा आम्हाला काहीतरी वेगळे पाऊल उचलावे लागेल. पण शहाजीराजे त्यांना नम्रपणे म्हणाले, बेगम साहिबा, माझा मुलगा माझे ऐकत नाही, त्याला समजावणे माझ्या हाताबाहेरचे आहे. याउपर आपण हवा तो निर्णय घेऊ शकता. खुद्द शहाजी राजेच काही करू शकत नाहीत हे पाहिल्यावर बेगम साहिबा पुन्हा विचारात पडल्या. मग त्यांनी दक्षिण प्रांतावर दहशत निर्माण करण्यासाठी अफजल खानाची नेमणूक केली. शिवाजी महाराजांच्या पराक्रमी मोहिमांची कीर्ती सर्वत्र पोहोचली होती. एक दिवस त्यांना राजगडावर एक खलिता आला. त्यात लिहिले होते की तुम्ही आमच्या सत्तेत सामील व्हावे, आम्ही तुम्हाला भरपूर दौलत आणि मान सन्मान देऊ. हा खलिता मुघल सम्राट औरंगजेब ह्याने पाठवला होता. औरंगजेब हा आग्र्याच्या शहाजहान बादशहाचा मुलगा. औरंगजेबाने दिल्लीवर कब्जा मिळवला. त्यासाठी त्याने प्रत्यक्ष आपल्या बापाला आणि भावांना कैदेत टाकले होते. शिवाजी महाराजांनी मात्र औरंगजेबाचा प्रस्ताव स्पष्टपणे नाकारला. त्यामुळे औरंगजेब खूप संतापला. महाराजांना हे अपेक्षितच होते. त्यांनी औरंगजेबाच्या भेटीला आपले वकील सोनोजी पंत यांना दिल्लीला मध्यस्थी करण्यासाठी पाठवले. औरंगजेबाला काही काळ तरी शांत ठेवणे गरजेचे होते, कारण विजापूर दरबारी अफजल खानाने शिवाजी महाराजांना मारण्याचा विडा उचलला होता. तो कुठल्याही क्षणी इकडे येऊन थबकणार होता. एकाच वेळेस अफजल खान आणि औरंगजेब ही दोन्ही संकटे झेलणे पेलवण्यासारखे नव्हते. अफजल खान आपल्या महाप्रचंड फौजेसहित निघाला होता. तो तुळजापूर, पंढरपूर असा प्रवास करीत वाईच्या मार्गाने जावळीत उतरणार होता. अफजल खान तुळजापूरला आला. हे गाव हिंदूंसाठी अतिशय पवित्र मानले जाते. ही माहिती त्याला त्याचे वकील कृष्णाजी भास्कर यांच्याकडून कळाली होती. खानाला तेच हवे होते. त्याने तात्काळ आपल्या सैन्याला तुळजापूर बेचिराख करण्याचा हुकूम सोडला. अल्ला अल्ला, दीन दीन असं करीत ती मुघल सेना तुळजापूर या पवित्र स्थानावर तुटून पडली. अफजल खानाने तुळजापूरची देवळे, त्यातील देवांच्या मूर्ती फोडायला सुरुवात केली.
मध्ये आलेल्या पुजाऱ्यांना बेदम मारहाण केली. त्याने तुळजापूर अक्षरशः मातीत मिळवले आणि तो क्रूरपणे हसला. तुळजापूरचे दैवत असलेले भवानी मातेचे मंदिर ठिकऱ्या ठिकऱ्या करीत फोडले. हे पुरेसे नव्हते म्हणून की काय, खानाने भवानी मातेच्या मूर्तीसमोर एका गायीला चिरून मारले. मुघलांच्या क्रौर्याचा तो अतिरेक होता. तुळजापूर बेचिराख करून अफजल खान पंढरपूरकडे निघाला. जी गत तुळजापूरच्या भवानीची तीच गत पंढरीच्या विठ्ठलाचीही झाली होती. अफजल खान बेबंदपणे हिंदूंची पवित्र देवळे फोडत वेगाने जावळीच्या दिशेने येत होता. त्याच्या हरेक दुष्कृत्याची बित्तम बातमी शिवाजी महाराजांपर्यंत पोहोचत होती. ते कमालीचे अस्वस्थ झाले होते. पण त्यांनीही आपली मावळ्यांची फौज तयार ठेवली होतीच अफजल खानाच्या स्वागतासाठी. मित्रांनो, शिवाजी महाराजांनी अफजल खानाचे कसे स्वागत केले, त्याचा पाहुणचार कसा घेतला, ती रोमांचकारी कथा आपण ऐकूयात पुढच्या भागात. अफजल खानाचा वध ही स्वराज्यातील एक महत्त्वाची घटना मानली जाते. खानाला मारणे अजिबात सोपे नव्हते, पण शिवाजी महाराजांनी त्याचा वध केलाच. अफजल खानाच्या वधाबरोबर शिवाजी महाराजांनी केवळ एक दुष्ट सरदारच नव्हे, तर एक हुकुमशाही संपवली. इतके दिवस आदिलशाही शिवाजी महाराजांवर राग धरून होती, पण अफजल खानाच्या वधानंतर आदिलशाहीने शिवाजी महाराजांचा धसकाच घेतला.